अरे खाली कुठे चालली ते?
गेली. अरे इकडे जाय रे.
दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास नागपूर डेपोची बस नांदेडवरून नागपूरला जात असताना उमरखेड पुसद रस्त्यावरील दहीगाव नाल्यामधून जात असताना नाल्यावरील पाण्यामुळे वाहून गेल्याची घटना समजली आहे. बस आहे ती वाहून गेल्यानंतर लगतच्याच एका झाडाला अडकून त्या ठिकाणी अडकून राहिलेली होती. माहिती मिळताच तालुक्याचे तहसीलदार, पोलीस ठाणेदार घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि स्थानिक बचाव पथकामार्फत तात्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं आहे. आत्तापर्यंतच्या माहितीनुसार बसमधील तीन लोकांना बाहेर काढण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यामधील जे दोन व्यक्ती आहेत, एक व्यक्ती पुसदचे आणि तेलंगणाचे हे जिवंत हाती मिळालेले आहेत आणि एक मृतदेह हाती मिळालेला आहे. त्यांच्या माहितीनुसार बसमध्ये एक ड्रायव्हर आणि कंडक्टर आणि अजून एक प्रवासी आहेत, त्यांना शोधण्याचं, त्यांच्या बचावाचं कार्य आहे ते बचाव पथकामार्फत सुरू आहे आणि या परिस्थितीवरती जिल्हा प्रशासन पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. जिल्ह्यातील नागरिकांना एक नम्र विनंती आहे, सध्या जिल्ह्यातील जवळपास सर्व प्रकल्प शंभर टक्के भरलेले असल्यामुळे प-, पडणाऱ्या पावसानुसार त्यामधील विसर्गामध्ये कमी जास्त वाढ केली जात आहे. त्यावेळी प्रकल्पाच्या काठावरचे गावं आणि या पाण्यामुळे जे काही पूल पाण्याखाली जाऊ शकतात अशा सर्व ठिकाणी जिल्हा प्रशासनामार्फत दक्षता घेण्याचे निर्देश त्या त्या संबंधित गावांना देण्यात आलेले आहेत आणि त्या पद्धतीने स्थानिक कर्मचारी त्या पद्धतीचं आवाहन त्या स्तरावरती करत आहेत. तर सर्व नागरिकांना माझं नम्र विनंती आहे की अशा पाण्याच्या ठिकाणी पूर पाण्यासाठी जाणं टाळावं किंवा अशा ठिकाणावरून गाडी टाकणं टाळावं.
अरे बापरे, एकच आहे ती, एकच.
आज सकाळी आठ ते साडेआठच्या दरम्यान नागपूर आगाराची बस या दहागावच्या नाल्याच्या पुरामध्ये वाहून गेल्याची दुर्दैवी घटना झाली. या घटनेमध्ये या बसमध्ये साधारणतः सहा लोक असल्याचा अंदाज आहे. त्यापैकी दोन लोकांना वाचवण्यात यश आलेलं आहे. एक डेड बॉडी बाहेर काढण्यात आलेली आहे. अजून बस पाण्यामध्ये फसून आहे आणि असा अंदाज आहे की बसमध्ये अजून तीन लोक असतील. आता ती बस आम्ही बाहेर पाण्याच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न चालू आहे.
फक्त पाच पॅसेंजर होते गाडीमध्ये,
पाचच होते. नाही, तीन पॅसेंजर, कंडक्टर, ड्रायव्हर असे मिळून पाच.
पाच माणसं होते, ड्रायव्हर कंडक्टर
ड्रायव्हर कुठं?
ते अंदर आहे.
अंदर आहेत. एक वाहून गेला.
कशी आहे परिस्थिती? हलायले का
वाहून नाही, ते मेलेच आता दोघं पण.
दोघे जागेवर?
कारण बसमध्ये पाणी फुल भरलेलं आहे, अर्धी थोडीशी मागची साईड अशी उघडी आहे, त्याच्यामुळे ते इमर्जन्सी खिडकी राहतात ना, त्याच्यातून हे बाहेर निघाले.
हा हा.